सेवानिवृत्त कर्मचारी अशोक मुख्यपडे यांनी तोंडी स्वरूपामध्ये काही हरकती मांडण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी लेखी हरकत घ्या असं सांगितलं. वास्तविक पाहता जर त्यांनी त्यांचं ऐकलं असतं तर आज पुन्हा आरक्षण सोडत झाल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांना, नागरिकांना बोलून घेऊन नव्यानं परत काही जागांची सोडत सोडावी लागली नसती.
निवडणूक आयोगाकडे जावं.
वास्तविक पाहता ही त्यांची चूक आहे. आता त्यात मॅन्युअल चूक त्यांनी दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न करत असताना काही लोकांचा आजही समाधान नाही. हरकती घ्यायला स्कोप आहे आणि तो हरकती घेऊन त्या पद्धतीने पुढे जाईल. परंतु त्याच्यामध्ये मुख्यतः हरकत होती लोकांची एस टी जागा प्रभाग क्रमांक सोळामधली, तर तिथं एस टी महिला हे क्रमप्राप्त असताना तिथं चिठ्ठ्या काढल्या, म्हणजे एकच जागा आहे तर ती एस टी पुरुष आणि एस टी सर्वसाधारण आणि एस टी महिला अशा दोन चिठ्ठ्या टाकून तिथं एस टी सर्वसाधारण निघाली. त्यामुळं तिथल्या दुसऱ्या प्रतिस्पर्धी उमेद दुसरा जो काही कॅन्डिडेट सबस्टिट्यूट कॅन्डिडेट असणार आहे दुसऱ्या जागेवर असणार त्याची गैरसोय झाली. थोडीशी चूक झाली आहे, त्यांनी ती आता मान्य केली, माफी मागितली त्यांनी. त्यामुळे आता ह्याच्यापेक्षा ज्यांचे कोणाच्या हरकती आहेत त्या हरकती घेऊन आपण त्या पद्धतीने पुढे जाऊ.
थोडीशी चूक झाली आहे का मोठी चूक झाली आहे? कारण तुम्ही दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगितल्या की.
मोठी चूक नाही, चूक आहे, चूक आहे, नाही चूक आहे त्यांची. त्यांना ते लक्षात आलं नाही. त्यांनी मुळात आता परत त्यांनी एकवीसचं परिपत्रक वाचलं जो ऑब्जेक्शन घेतल्यानंतर, आणि ते म्हणले की एका प्रभागामध्ये एक पुरुष आणि एक स्त्री पडली पाहिजे. तर हे पूर्वीच क्रमप्राप्त होतं, पूर्वीच अभिप्रेत होतं आणि आतापर्यंतच्या सगळ्या निवडणुकांमध्ये असंच झालं. चला, नाही नाही जे काय असेल ते कायदेशीर स्वरूपात घेऊन तुमच्याकडे पोहोचू.
यावर तुम्ही हरकती घेणार आहेत का काही? ईश्वरी चिठ्ठी.